निकृष्ट दर्जाच्या बांधकामाचा निषेधच झाला पाहिजे, स्वप्नील अण्णा जाधव. उदगीर इथं कोट्यावधी रुपये खर्ची घालून मराठवाड्यातील एक दर्जेदार बौद्धविहार म्हणून विश्वशांती बौद्धविहार उभारण्यात आली. मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाचं बांधकाम आणि उत्कृष्ट म्हणून नावाजलं गेलेला बौद्धविहार किती तकलादू आहे हे कळायला एक वर्षही जावं लागलं नाही. पहिल्याच पावसात बौद्धविहार ठिकठिकाणी गळू लागलाय. अत्यंत उत्कृष्ट बौद्धविहार म्हणून या बौद्ध विहाराला पर्यटन स्थळाचा दर्जाही मिळाला, नावलौकिकही झाले. मात्र त्या नावलौकिकाला काळीमा फासण्याचं काम गुत्तेदारानं केलंय. भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पांढरा शुभ्र रंग निवडला होता. या बुद्धविहारालाही पहिल्यांदा पांढरा शुभ्र रंग दिला होता. नेतृत्व तकलादू रंग, तकलादू बांधकाम आणि दर्जाहीन काम यामुळे रंग निघून जाऊ लागला. बांधकामाच्या निकृष्टपणामुळे बौद्धविहार गळू लागले. ही संपूर्ण उदगीरकरांच्या दृष्टीनं शरमेची बाब आहे. अशा निकृष्ट कामाचा जनतेतून निषेधच व्हायला पाहिजे, असाही विचार युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. उदगीर विधानसभा मतदारसंघ राखीव आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या उद्देशानं राज्यघटना लिहिली, आरक्षण ठरवलं, त्याच आरक्षण असलेल्या लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून उभारले गेलेल्या बुद्धविहाराची ही अवस्था निश्चितच चिंता आणि चिंतन करायला लावणारी आहे. किमान आपण ज्यांच्यामुळं मान सन्मान मिळवला त्यांच्याप्रती तरी ऋण व्यक्त करायची मिळालेली संधी देखील या लोकप्रतिनिधींनी घालवली की काय असं वाटायला वाव आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी असताना देखील या बौद्ध विहाराला गळती लागावी ही शोकांतिका आहे. आता त्या बौद्ध विहाराची गळती दुरुस्त करण्यासाठी वॉटरप्रूफिंगचं काम सुरू केलंय. आमच्या काही मित्रांनी सांगितलंय की डांबर फासलं जात आहे, ही काळीमा फासण्याची वेळ काय काय. उदगीर विधानसभा मतदारसंघातील अनेक शासकीय कार्यालय घडू लागली आहेत अशी चर्चा होती. मात्र त्या कामाबद्दल हाकना बोंब अशी स्थिती आहे. तसं असलं तरी किमान बौद्ध विहाराचं तरी पावित्र्य जपायला हवं होतं. त्या गुत्तेदाराची चौकशी झाली पाहिजे, त्या कामावर देखरेख करणाऱ्या अभियंत्यांची चौकशी झाली पाहिजे. उदगीरचा मान सन्मान ठरू पाहणाऱ्या बौद्ध विहाराला अशा पद्धतीनं गळती लागली या गोष्टीची खंत राजकीय लोकांना आहे की नाही माहिती नाही. मात्र सर्वसामान्य माणूस व्यथित झालाय. अशा कामाचा निश्चितच निषेध झाला पाहिजे, मी निषेध करतो, अशा शब्दात स्वप्नील अण्णा जाधव यांनी आपले मत व्यक्त केले.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.